नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या 22 जून वार रविवार आलेला आहे. या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. या एकादशीला योगिनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. असं म्हटलं जाते की हा दिवस श्री हरिविष्णूला समर्पित केला जातो. या दिवशी श्री हरिविष्णूचे दर्शन घेऊन त्यांना तुळशीच्या माळा अर्पण केले जातात, तुळशीचे पान अर्पण केले जाते आणि नामस्मरण, कीर्तन, भजन गायले जाते. असं आपल्या वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे की एकादशीला हरिकथा आणि नामस्मरण केल्याने चित्तास समाधान होत असते, आपलं मन प्रसन्न होत असते. योगिनी म्हणजे अर्थात जोडणारी, परमात्म्याशी जोडणारी, परमात्म्याशी जोडणारी ज्या व्रताने घडते ही ती योगिनी एकादशी असं म्हटलं जाते. ऐहिक पारलौकिक फळ देत असताना इहलोकातील सर्व भोग प्राप्त करून देणारी आणि मुक्ती प्राप्त करून देणारी तिथी म्हणजे योगिनी एकादशी असे या दिवसाचे वर्णन केले जाते. सत्ता, संपत्ती, ऐश्वर यामध्ये सत्ता आल्यावर संपत्ती येते किंवा संपत्ती आल्यावर सत्ता देखील येऊ शकते. मात्र सत्ता आणि संपत्ती हे दोन्ही मिळाल्यावरही माणूस समाधानी होत असतो. यासाठीच वारकरी संप्रदायामध्ये एकादशीचे व्रत हे समाधान प्राप्तीसाठी सांगितले जाते. सद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या वचनानुसार असं म्हटलं जाते की ही जी तिथी आहे ही भगवान विठ्ठल रुक्माईला प्रसन्न करून घेण्यासाठी भाविक भक्त दर्शनासाठी आळंदीमध्ये किंवा नदीमध्ये स्नान करत असतात आणि तर्पण करत असतात. आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी या दिवशी दानधर्मसुद्धा केले जाते. एखाद्या ब्राह्मणांना जेवू घातले जाते किंवा एका ब्राह्मणांना तीळ, तांदूळ किंवा गरिबांना आपल्याला या दिवशी आवर्जून तीळ दान करायचे आहे किंवा तुम्ही जेवू घालू शकता किंवा पैसे दिले तरीही चालेल. असं म्हटलं जाते की या एकादशीच्या दिवशी, म्हणून या एकादशीच्या दिवशी काय करावे व महत्त्व काय आहे, काय करू नये. त्याचबरोबर या दिवशी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे मुलाची, पतीची अशी अगदी भरभरून प्रगती होत असते की मुलाच्या शिक्षणामध्ये असेल, पतीच्या व्यवसायामध्ये असेल, भरभरून यश मिळत असते. घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते. सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळण्यास सुरुवात होत असते. घरात येणारे दारिद्र्य, गरिबी कायमची दूर होते आणि घरात लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. हा दिवा कुठे लावायचा आहे आणि या योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, दिवा कुठे लावायचा आहे, पूजा कशा पद्धतीने करायचा आहे, महत्त्व काय आहे, नियम काय आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः किंवा श्री विष्णुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, या एकादशीला हरिकथा आणि नामस्मरण केल्याने आपल्या मन शांत होत असते आणि योगिनी म्हणजेच योग्य अर्थात जोडणारी, परमात्म्याशी आपला संवाद करून देणारी किंवा आपलं मन प्रसन्न करून, आपलं मन एकाग्र करून श्रीहरी विष्णूची पूजा करण्यास आपल्याला ही योगिनी एकादशी मन प्रसन्न करणारी आणि देवाशी जोडणारी म्हणून ओळखली जाते. असं म्हटलं जाते की सगुण भगवंताची गाठ पडणे आणि जीवब्रह्म ऐक्य होणे हे या तिथीचे ऐक्य आहे. म्हणून जीवब्रह्माचे ऐक्य प्राप्त करून देणारी म्हणजेच योगिनी एकादशी. आपण केलेल्या सेवेने 88,000 ब्राह्मण तृप्त होऊन जेवढे पुण्य मिळते त्यापेक्षा जास्त पुण्य या योगिनी एकादशीच्या व्रत केल्याने मिळत असते. एकादशी म्हणजे एक असलेल्या परमात्म्याचे चिंतन होय. एक असलेल्या परमात्माचे चिंतन केल्याने मिळणारे फळ 10 अश्वमेघ यज्ञ केल्याच्या पुण्य इतके असते. यातही विशेष भाग म्हणजे यज्ञाने केलेले पुण्य संपल्यानंतर मनुष्यास खाली यावे लागते, परंतु एक असलेल्या भगवंताचे चिंतन केल्याने प्राप्त होणाऱ्या पुण्याईमुळे साधन जन्ममरणाच्या पलीकडे पोहोचत असतो. इतके मते एक असलेल्या भगवंताच्या उपासनेत म्हणजेच एकादशी व्रतात असं सांगितलं गेलेलं आहे. यामुळे या दिवशी नामस्मरण, चिंतन, त्याचबरोबर श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा करून एक शुद्ध तुपाचा दिवा लावून श्रीहरी विष्णूची पूजा करावी. श्री हरी विष्णूचे नामस्मरण करून त्याचबरोबर श्री हरी विष्णूच्या सहस्त्रनामाचे 3 वेळा पठण करून शुद्ध तुपाचा दिवा श्रीहरी विष्णूच्या फोटोसमोर लावून त्यांना अष्टगंध, चंदन, हळद, त्याचबरोबर कुंकू, अक्षदा अर्पण करून पिवळ्या रंगाची फुले अर्पण करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त कराव्या. असं म्हटलं जाते की योगिनी एकादशीचे हे महापापाचे क्षालन करून महापुण्याचे फळ मिळवून देत असतो. असं म्हटलं जाते की ही जी एकादशी आहे ही योगिनी एकादशी महापापाचे क्षालन करून महापुण्याचे फळ मिळवून देत असते. म्हणून या एकादशीला वारकरी संप्रदायामध्ये अनन्यसाधारण महत्त्व दिले गेलेलं आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी खोटे बोलू नये. या व्रताचे फळ खोटे बोलून प्राप्त होत नाही. म्हणून या दिवशी कोणाचाही अपमान करू नये. या दिवशी घरामध्ये मद्यपान असेल किंवा कोणतेही कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. या दिवशी चुकूनही घरामध्ये भात बनवू नका. म्हणून या एकादशीच्या दिवशी बोलत असताना आपल्या बोलण्यामध्ये गोडपणा असावा, नम्रता असावी, कुणालाही दुखवू नये. या दिवशी आवर्जून एकादशीच्या उपवासामध्ये सेवा करणाऱ्या भक्ताला दानधर्माचे अधिक महत्त्व सांगितले गेलेले आहे. दानधर्म करावा आणि गरजू लोकांची मदत आपल्याला करायची आहे. योगिनी एकादशीचे व्रत करत असताना कोणत्याही प्रकारची चुकीचे कामं जसे की मांस, मद्य, त्याचबरोबर कांदा लसूण हे पदार्थ सेवन करू नये.
हिंदू धर्मामध्ये एकादशीला खूप महत्त्व दिले गेलेले आहे. त्यातल्या त्यात ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यात योगिनी एकादशी साजरी केली जाते. त्यानुसार आज योगिनी एकादशी आहे. या एकादशीचं व्रत अत्यंत कठीण असलं तरी त्याला तितकाच लाभ मिळत असतो. म्हणून घरातील स्त्रिया असेल किंवा घरातील महिला असेल त्यांनी हा उपवास करायचा आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी मोक्षदा एकादशी असं सुद्धा या एकादशीला नाव पडलं आहे. वैदिक शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की योगिनी एकादशीचा उपवास केल्याने भगवान श्रीहरी विष्णूच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून 4 महिने निद्र अवस्थेत जात असतात. या एकादशीचे शुभ मेळ तर या योगिनी एकादशीचं महत्त्व असं आहे की योगिनी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते. विधिवत पंचोपचार आणि फुले अर्पण केले जातात. या दिवशी उपवास केल्यास मनुष्याला मृत्यूनंतर स्वर्गवास लाभत असतो अशी धारणा आहे. अशा व्यक्तीला वैकुंठ लोकामध्ये जाण्याचं भाग्य प्राप्त होत असते. भगवान श्रीकृष्णाने देखील युधिष्ठिराला योगिनी एकादशीचं महत्त्व सांगितलं होतं. यंदा योगिनी एकादशीच्या दिवशी अनेक योग शुभ जे आहे ते तयार झालेले आहे. या दिवशी त्रिपुष्कर योग आणि सर्वार्थसिद्ध योग तयार झालेला आहे. म्हणून एकादशीचे व्रत योग्य रीतीने पाळल्यास व्यक्तीला इच्छित फळ मिळत असते आणि हा उपवास केल्यानंतर लक्ष्मी माता प्रसन्न होऊन धनवर्षाव करत असते आणि तुमच्याकडून जर नकळत कळत झालेल्या पापापासून सुद्धा आपल्याला माफी मिळत असते. आज ज्येष्ठ महिन्यातील 11वी तिथी आहे. या एकादशीच्या दिवशी भाविक भक्त मंदिरामध्ये जाऊन नारळ अर्पण करायचा आहे आणि एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म करायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीसुद्धा भगवान विष्णूच्या आशीर्वादासाठी उपवास करत असते आणि म्हणूनच त्या दिवशी तुळशीला पाणी घालणं, तुळशीचे पानं तोडणं ह्या दोन गोष्टी अशुभ मानल्या जातात. असं केल्याने तुळशी देवीचं व्रत तुटत असते, म्हणून ह्या चुका करू नका. तसंच योगिनी एकादशीच्या दिवशी कांदा, लसूण आणि अन्य तामसीन पदार्थाचे सेवन करणं अशुभ मानलं जातं. जर तुम्ही एकादशी व्रत तुम्ही करत असाल तर या गोष्टीचे पालन तुम्ही आवर्जून करावेत, ज्यामुळे श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो. तुमचं मोठं नुकसानसुद्धा होत नाही. अशा पद्धतीने या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ.